नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
ग्लोबल खान्देश महोत्सव या सोहळ्याचे अत्यंत दिमाखदार व देदीप्यमान स्वरूपात उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळाचे अध्यक्ष विकास पाटील, कार्याध्यक्ष बापूसाहेब हटकर, उपाध्यक्ष LR Patil, Pradeep Ahire, Prakash Mali, Digambar Vedale, Bahinabai ट्रस्टचे सुनील इंगळे, खजिनदार आप्पासाहेब LG Patil, Sunil Chaudhari, Sanjay Belale, Subhash Sarode, Amol Borse, Mumbai junior college employment सोसायटीचे सचिव विशाल बाबासर, मिलिंद बागुल, प्रकाश पाटील, सुधाकर भांबरे, मनोहर भांबरे, कल्याण विभाग प्रमुख प्रभाकर बोरसे, जगदीश पाटील, विनायक संन्याशी, निलेश महाजन, यश महाजन, सुनील पाटील, भांगरे sir, Yogesh Sonawane, DV Patil, Satish Patil, Aniruddha Chavan, Sunil Patil, Bhushan Chaudhari, Ahirrao sir, Prakash Mali, Ravindra Shimpi, Hemlata Desale, Sunita Borse, Neeta Patil, Chetana Bhalerao, Vijay Patil, Vinod Shinde, Yogita Sonawane, Shrirang Atre, Asha Wadile, Deepali Chavan यांच्या उपस्थितीत संस्मरणीय व ऐतिहासिक उद्घाटन सोहळा संपन्न झाला. खान्देश ग्लोबल महोत्सव म्हणजे खान्देशवासियांचा रूढी, परंपरा, संस्कृती जपण्याचे साधन. या उद्घाटन प्रसंगी विकास पाटील यांनी ग्लोबल खान्देश महोत्सव हा लोकल ते ग्लोबल हा प्रवास विशद केला. स्वागताध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी खान्देश महोत्सवाचे महत्त्व सांगितले. माजी आमदार नरेंद्र पवार यांनी त्यांच्या मनोगतात खान्देश आणि कोकण यांचे ऋणानुबंध कसे अतूट जुळले आहेत व खानदेशी माणूस प्रचंड सकारात्मक असतो असे सांगितले. तर वरुण पाटील यांनी मी खानदेशवासियांसोबतच काय काय गोष्टी शिकलो हे सांगितले. या प्रसंगी प्रशासकीय अधिकारी जयंत पाटील यांना खानदेश श्री पुरस्कार देण्यात आला.
मी कदाचित मला माहिती होतं की हा प्रसंग जर का माझ्या आयुष्यातला जर का टळला असता तर मी नक्की पश्चाताप केला असता. परत एकदा आपल्या मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आई बी सांगितल्यावर या त्यातून काम करावं जे आणि मनाकडे एकनाथ शिंदे साहेबने खातं बी असं दिले, मदत आणि पुनर्वसन यसनी मदत करी चांगली गोष्ट राही, नाही करी ते मा पायी जावा ना शिंदे साहेब, पण मीच चालला जासो, तुम्ही फाईल उकली सर मीच लई येसू या दिल्ली राहतील. पण समजा जर का ती फाईल रवी भाऊ कुठे जर का अटकेल राहील तर तुम्ही मला सांगा. मंत्रालयामध्ये शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्रात कधीच होऊ शकत नाही.
श्रीकांतजी, याच्यामध्ये एक मला सांगण्याची, ज्या पाडळसरे धरणाचा उल्लेख केला, आमची सर्व खानदेशातली लोक या ठिकाणी याच्याकरता येतात की आमच्याकडे परिस्थिती फार वाईट आहे. आणि आज ज्या पाडळसरे धरणाचा उल्लेख केला, तो तापी नदीवरचं सर्वात मोठं जे धरण बांधलं जातंय आणि त्या बांधण्याकरता सुधारित प्रशासकीय मान्यता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी मनावर घेतलं आणि 4890 कोटीला त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. मित्रांनो, मला सांगताना एक गोष्टीचा आनंद वाटतो. आज डॉक्टर साहेबांना याची कल्पना नसेल, पण तो आपला खानदेशातला तापी नदीवरचा सर्वात मोठा प्रकल्प असणार आहे. मी ज्यावेळी त्या कॅबिनेटची त्याला मान्यता लागते, त्या कॅबिनेटची मान्यता घेण्याकरता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे गेलो. त्यांनी एक 15-20 मिनिटामध्ये त्याची सही केली. राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांनी त्याच्यावरती तात्काळ सह्या केल्या. मला सुरुवातीला वाटलं की मुख्यमंत्र्यांकडे व्याप जास्त असतो, आता इथली सही कशी घेऊ, हा सगळ्यात मोठा मला प्रश्न निर्माण झाला होता. पण ज्या दिवशी कॅबिनेट, त्याच्या आदल्या दिवशी ज्यावेळेला मी मुख्यमंत्री महोदयांकडे गेलो, साहेब म्हटलं, मी त्यांना विनंती केली की खानदेशातला हा सर्वात मोठा प्रकल्प असल्यामुळे याला उद्याच्या कॅबिनेटमध्ये आपण जर का घेतलं तर खानदेशाचा कुठेतरी कायापालट होऊ शकतो, अशी ज्यावेळेला विनंती केली, त्यांनी राज्याचा मुख्यमंत्री कसा असावा, तो एकनाथ शिंदे साहेबासारखा असावा. त्यांनी ती फाईल माझ्याकडनं घेतली, काही तिला वाचलं नाही, काही तिच्याकडे बघितलं नाही, एका मिनिटात त्याच्यावरती सही केली आणि माझ्या हातात दिली. उद्याच्या कॅबिनेट नोट त्याची तयार कर आणि कॅबिनेट समोर आलं पाहिजे. असा हा राज्याचा जर का मुख्यमंत्री आपल्या खानदेशचा त्या बाजूचा विचार, पण जागेची उपलब्धता, स्ट्राईक रेट त्यांचा 100%. त्याच्यामुळे त्यांनी जर का घोषणा केली, याचा अर्थ ते काम 100% होणार. ते 100% सांगतात, मला 1000% सांगावं लागेल, मला स्वतःला आत्मविश्वास असल्यामुळे. आज या महोत्सवानिमित्त या ठिकाणी आलो, मी सगळे बोर्ड बघत होतो.
साहेब, आमच्या खानदेशची एक संस्कृती आहे. ज्या पद्धतीने या ठिकाणी कला दाखवण्याचं काम केलं जात होतं, आमच्या खानदेशमधल्या कुठल्याही घराच्या आजूबाजूने समजा जर का तुम्हाला खानदेशातलं घर जर का ओळखायचं असेल, तर जिथं खिचडीचा वास आला की ते पक्क खानदेशाचं घर आहे, असं तुम्हाला समजण्याचं दुमत असण्याचं काही कारण नाही. आमच्या जळगावच्या परिसरामध्ये गेले तर भरताची जी चव त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल, ती जगामधल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात ती तुम्हाला उपलब्ध होणार नाही. आमच्या धुळ्यात जर का देवपूरमध्ये गेले तर देवपूरच्या कोणत्याही गल्लीमध्ये गेलो तर संध्याकाळी 7 वाजेनंतर खिचडीचा वास आल्याशिवाय राहणार नाही. आमच्या अमळनेर माझ्या मतदारसंघात जर का आले तर त्या ठिकाणी डबूक वडे आणि पटोळीची भाजी जर का खावान टाइम होणार तर ती सुद्धा भेटी. शिंदखेड्याच्या त्या परिसरामध्ये गेले तर खापरावरच्या पुरणाच्या पोळ्या आणि आमटी ज्याला तुम्ही म्हणतात, आमच्याकडे ती रशी म्हणतो, ती रशी भात आज या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतोय. हे 5 दिवस आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी वर्षभर आपण काबाड कष्ट इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो, आपापल्या कामधंद्यामध्ये व्यवसायामध्ये विलीन असतो. पण या 5 दिवसामध्ये जो आनंद, वर्षभराची जी थकावट झालेली असते, वर्षभरामध्ये जे परिश्रम झालेले असतात, या महोत्सवामध्ये आल्यानंतर केवळ फक्त 2 तासामध्ये आपल्या वर्षभराची संस्कृती, आपल्या वर्षभराचे केलेले कष्ट या ठिकाणी आपल्याला ते आरामाच्या स्वरूपात आणि एक आनंदाच्या स्वरूपामध्ये आपल्याला निवाळा करता येऊ शकतो. हा महोत्सव केला जातोय. आता आयरेनी मग विचारतो बाकी तुमले, कारण त्या म्हणतील तमाशा काय भानगड राहणार. कलाकार तर करतायत, पण त्याच्यामध्ये ना थोडं थोडं आपल्या गावाकडे गेले तर चुकून चुकून गुपचूप गुपचूप काही लोक तमाशा देखायला जातात जत्रामा. आणि आटला सर्वांसर्व प्रत्येकना गावमा जत्राला जातं आणि जत्राला ग्यात ते तडे तमाशा देखाशिवाय राहतच नाही. म्हणून एखादं तमाशा. आज या उत्सवाच्या निमित्ताने जसा मी या ठिकाणी प्रवेश केला, कल्याणमध्ये यापूर्वी देखील मला गेल्या 30 वर्षापासून, 32 वर्षापासून रवीजी यायचा मी, नातेवाईकच इथला दाट येते, येणंच पडत काही ना काही निमित्तातून. पण आज कल्याण कुठेतरी बदललेलं आपल्याला दिसतंय. आमूलाग्र जो बदल आपल्या डोळ्यासमोर जो दिसतोय, कल्याण फाट्यापासून इथपर्यंत जर का मला यायचं असेल, यावं लागत होतं, त्यावेळी मात्र मला जवळपास 1 ते 1.5 तास लागायचा. अवघ्या 5 मिनिटात फाट्यापासून इथपर्यंत मला आज यायला मिळालं. हे अनेक वर्षानंतर इथं आलो, हे केवळ आणि केवळ फक्त आपले उपकार असणारे किंवा आपलं हे श्रेय असणारे. आज कल्याणमध्ये कामांचा वेग,
दोघी आतमध्ये या ना.
खासदार साहेबांना आता 10 वर्ष झाले, आपल्या महोत्सवाला सुद्धा 9 वर्ष झाले.
हॅलो.
तुमचे 15 वर्ष, 20 वर्ष जोपर्यंत तुम्ही राजकारणात असणार तोपर्यंत आमचा महोत्सव जो असणार आहे तो या ठिकाणी पार पाडणार आहे. आमच्या ह्या महोत्सवाचे अध्यक्ष सुद्धा तुम्हीच असणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने प्रगती केली, या शहराचा कायापालट केला आणि याचं अट्रॅक्शन मुंबईपेक्षा आज कल्याणचं अट्रॅक्शन एक सर्वसामान्य व्यक्तीला ज्या पद्धतीने वाटू लागलं, याचं दुसरं कुणाला तरी श्रेय देण्यापेक्षा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनाच दिलं पाहिजे.
दोघी आतमध्ये या ना. अगं दोघी आतमध्ये या ना.
त्यांच्याबरोबर जोडीला खांद्याला खांदा लावून काम करणारे त्यांचे सुपुत्र जे आपल्या भागाचे खासदार आहेत, जरी त्या भागाचे खासदार असले तरी लक्ष या भागावर सुद्धा असतं, त्या सुपुत्रांनाच आपण दिलं पाहिजे. आणि आपली खानदेशची संस्कृती, जो आपल्यावर भरोसा ठी त्यावर आपला भरोसा पक्काच राहील. आज त्यांनी या ठिकाणी घोषणा केली की आम्हाला खानदेशवासियांना एक भवन पाहिजे. भलतंच छोटं मागतेच ना बा तुम्ही, ते काही माहिती होऊ शकतं, तेच समजावणे बरं, आपलं आपलं चावीलून लागे आपण भलतंच छोटं मागतेच ना बा तुम्ही, त्या काय दिदी त्यांना भरोसा नाही, मागा ना ठेव, बाकी ठेवा फक्त, हात मागा का लगेच तर ती फाईल फिरायला लागी जास. साहेब, आमच्यातल्या गोष्टी आहेत, त्या आमच्यातल्याच राहील. या ठिकाणी खानदेशवासियांना माझी विनंती असणार आहे की आपले वाडवडील, आपले पूर्वज त्या भागामध्ये राहतात, त्यांचं कल्याण येणाऱ्या काळामध्ये होणार आहे, तर यांच्या पाठीमागे उभं राहणं ही सुद्धा आपली नैतिक जबाबदारी आहे. एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.